मी व्हाईट घेतलाय ना ब्लॅक घातलाय.
हा रोज वाईट घालतो, प्रत्येक ब्लॉग मध्ये हा वाईटच घालतो.
व्हाईट कॉलर, व्हाईट कपडे, काळे धंदे.
कोल्हापूर, पुणेरी, मुंबई.
कुठली मिसळ सांगा?
मिसळ पुण्याची, पुणेरी द्या मला.
तर कसे आहात सगळे? सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि क्रांतिकारी कडक असा जय भीम आणि जय शिवराय. मी आर्यन कदम तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या माझ्या नव्या ब्लॉग मध्ये. तर आजचा शो आहे आपला दादरला. तर मी आता झालोय रेडी आणि मी चाललोय दादरला. पण दादरला जाण्या अगोदर तुम्ही हे बघू शकता भाई साहेब, किती पाऊस पडतोय बाहेर. इतका पावसामध्ये जायचं कसं हे आता मला टेन्शन आलंय. तरी ठीक आहे, आपल्याला जावं तर लागेलच. तर आजचा व्लॉग, आजचा शो एन्जॉय करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, जसं प्रेम करताय, जसं सपोर्ट करताय, तसंच प्रेम देत राहा, सपोर्ट करत राहा.
One hour later.
अगला स्टेशन.
सो फायनली मी पोहोचलोय दादरला आणि मला खूप दिवसानंतर शोला भेटलाय स्पायडी. आता
खूप दिवसानंतर कालच तर भेटली.
शोला शो खूप दिवसांनी.
आता आता प्रत्येक ब्लॉग मध्ये असेल ना.
हा,
हा म्हणजे चेहरा जरा हे झालं रे, काय
अरे काय करणार, आपला चेहराच तसा आहे, कोण पण काय करू शकत नाही. भाई भीड बघितला का ट्रेन मध्ये तुम्ही?
ड्रेसिंग कडक वाटतं यार.
हा ना,
किती टायम आता घालायला मिळाले ते कपडे.
ठीक आहे. मी व्हाईट घेतलाय ना ब्लॅक घातलाय.
हा रोज वाईट घालतो, प्रत्येक ब्लॉग मध्ये हा वाईटच घालतो.
व्हाईट कॉलर, व्हाईट कपडे, काळे धंदे.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
ठीक आहे.
काय काय काळ्यांचं वाक्य आहे.
<laughs> असं काय नाही काळे धंदे वगैरे. तर आता आम्ही जातो पहिल्यांदा लोकेशनला, मग भेटतो तुम्हाला. आणि आता आम्ही फायनली पोहोचलोय. चला तर आता आतमध्ये जाऊया आपण. सगळे बॅनर लागले तिथे.
हा आपला बॅनर आहे बघ.
कुठला? हा वाला कन्फर्म. तर आता मी पोहोचलोय आपल्या लोकेशनला. हे बघा, आणि मेकअप रूम मध्ये आम्ही सगळे बसलोय. बस सगळेच बसलो नाही. हे बघा, आल्या आल्या झोपलाय.
बनसोडे, बनसोडे झोपला.
आणि तिकडे तो सॅम.
सॅम झोपला.
तर बघू आता, खूप वेळ आहे आपला शो चालू व्हायला, साडेसहाला आहे. ठीक आहे, आणि बोलवले बारा वाजता. अभी क्या बोलने का.
हे बघ, हे हात आता सगळ्यांच्या खालीवर जातात आता ह्याला. मी तेच बोलली हे.
तर आता आमची टेक्निकल रिहर्सल संपली आहे आणि आम्ही आलोय जेवायला, कारण सकाळपासून काही खाल्लं नव्हतं.
कोण आहे आचार्यामध्ये ना? कोण आहे जरा दाखव जरा आजूबाजूला.
आणि आता बरोबर वाजले तीन. तर हे बघा शुभम
जाम भूक लागले, जाम भूक लागले.
इथे आहे बघ, कोल्हापुरी
ए जास्तच क्राऊड आहे बाबा,
कोल्हापूर पुणे,
मिसळ. बोल,
जास्तच क्राऊड आहे.
कोल्हापूर पुणेरी मुंबई.
कुठली मिसळ खाणार?
मिसळ पुण्याची, पुणेरी
पुण्याची.
पुणेरी.
बरं चालेल, तुला कॉल करतो नंतर, चल.
ही मटकीमध्ये येणार कोल्हापुरी आणि पुणेरी.
आणि आपली ऑर्डर आलेली आहे, बघू शकता
ब्लॉक कधी येईल काय माहित.
आपली ऑर्डर आलेली आहे. कुठला ब्लॉग?
नेक्स्ट टाइम समोर
ब्लॉग कुठला
रशियाचा.
रशियाचा ब्लॉग काढला
केलायस तू?
मी
केले, पण मला एडिटिंग करता येत, मला एडिटिंग करता येत नाही.
मग एडिट नाही केलाय? हा,
तेवढा तो ब्लॉक पडेल. ए भाई ले राजे.
हे बघा, आता आम्ही जेवून आलो आणि हा आता घेऊन आलो.
काल होती
हा बघ, सकाळी आणले ते आता देतोय.
हे ते आपल्याला ठेवू. हे आत्ता दिलेत,
आता हे आता आहे,
नंतर काय मला लग्नाला आला आमचे पैसे वाया.
आता घे, आता काय
प्रोडक्शनचा नाश्ता होता तरी दिला नाही.
सकाळी आणले तो आता देतोय.
हा हा प्रभाकर
तर आमचा तर झालंय जेवून वगैरे, रिटर्न आम्ही आलो थिएटरला. आणि यांचं काय चालू झालं बघा, बोलले की रील्स बनवूया आता. आणि रील्सच्या नादामध्ये मी बघा चप्पल बघा वेगवेगळी घालून आलोय. एक याची चप्पल आहे, एक भलत्याची चप्पल आहे आणि माझी चप्पल हा घालून आलोय. काय बोलू आता. आणि सो फायनली आम्ही सगळे झालोय रेडी आणि ते सगळ्यांचा चालू आहे रंग माझा वेगळा.
मी नॅचरल आहे, मी नॅचरल आहे.
मी जे आहे ते आहे भाई.
काळा तर काळा.
याचं काय एक मिनिट,
मी सावळा आहे.
आता मी काय बोलू मग?
आम्हाला प्रोडक्शन मेकअप
अरे मी पेन्सिल घेतली आणि हा
ही अशी प्रोडक्शनची माणसं आहे बघा ना.
हो, आयब्रोचा शेप तर बघ काय दिलाय.
Manager manager manager.
तर आता आम्ही झालोय रेडी. इकडे बघ, आणि बघा मेहनती माणूस आहे आपला भूषण दादा, फेटा घालतोय तिथे.
आणि हे बघा सकाळी आलेत.
अजूनपर्यंत आमचं काहीच नाही, काहीच नाही, फक्त कपडे घालून बसवून ठेवलंय बस.
अरे मेरे को लेट हो गया, मैं क्या बोलू.
हा, लेट होने वाला है भाई.
नमस्कार, कसे आहात सर्वे? मी माझ्या मित्रासोबत आज आहे शुभम, माझा मित्र भूषण, अजित, आर्यन माझा मित्र.
भाई माझं नाव शेवटला.
नाही, आपला आहे भाई, प्रायोरिटी आहे ना भाऊ आपला. हे काय हे काय आज माझ्या मित्राचा बर्थडे पण आहे आणि माझा पण बर्थडे.
वाढदिवसाच्या साईमाई शुभेच्छा. साईबाबा तुला उदंड आयुष्य देव.
Happy birthday.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
चल ठीक आहे.
तर आजचा ब्लॉग, आजचा शो एन्जॉय करा आणि कसा वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे. सो फायनली आता वेळ झाली आहे आपला परफॉर्मन्स स्टार्ट करण्याची. तर आपली संपूर्ण टीम झाली आहे रेडी.
मी आलो रे. फक्त रेडी झालोय, फक्त रेडी झालोय, पण अजून काय
कधीपासून रेडीच झालो आम्ही.
कोणाला?
भाऊ आता का हे इथं का?
एक मिनिट बघा, ताई रागवली आहे, तिला काल मी रील्स मध्ये घेतली नाही.
माझा व्हिडिओ काढून मला घेतलाच नाही की तू कुचकाय नाही, असं थोडीच असतं.
<laughs> आता घेतलं ना डायरेक्ट युट्यूबला.
ज्योती क्रांती वाचनाचा तशी क्रांती ज्योत जाऊ, त्यांनी लावियाले रोप आम्ही नभाला भिडवू. नेस नभाची साडी नेस, सोड सोड घराची वेस, नेस नभाची साडी नेस, घे तुझा तुला अवकाश, घे मुक्त मोकळा श्वास. तुझी कहाणी तुझ होवी तू बहिणाई, या विशाल गगनावरती तुझे अनभाची शाई, तुझे अनभाची शाई. ये गा ये ये बाई, गाऊ आकाशाची आई. सावित्रीला कशाची भीती, तिच्या जोडीला होता गणपती. सावित्रीला कशाची भीती, तिच्या जोडीला
चुरा लिया.
कॅश हवंय, कॅश नाही.
सो आता आमचा झालाय पॅकअप आणि घरी जायची उत्सुकता.
घरी घरी कमी आणि इथं मस्त जास्त चालू. नवरात्रीची तयारी चालू.
तर आजचा शो आपला सक्सेसफुल झालाय आणि ही कॅप माझी नाहीये, कॅरेक्टर होते त्यांची आहे. सगळे चाललेत घरी, मेकअप उतरवतात, रंग माझा वेगळा रिटर्न करतात एकदा.
हाय गाईस,
सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय आता, कारण सगळे चालले सकाळी सकाळीपासून आले तिथे.
कंटाळलोय कालपासून आम्ही.
खायला पण मिळालं आणि पॅकअप पण झालं.
आलेलो आहे खूप.
आम्ही आभारी आहे जे पण संस्थापक आहेत
माझी झोप नाही झालेली. सगळ्यात पहिला मी आलेलो आहे.
याची एवढी झोप नाही झाली की याच्या चष्म्याचे
खरं तुम्हाला बोलू, आमची टायमिंग निघून जात होता, पण झालेलं आहे.
मी सकाळी तीन वाजता, तीन वाजता.
सकाळी तीन वाजता.
चला तर मग
सकाळी तीनला आला.
मी तुम्हाला भेटेन नवीन ब्लॉग मध्ये, नवीन व्हिडिओ मध्ये, नवीन शो मध्ये. तोपर्यंत असंच प्रेम देत राहा, असंच सपोर्ट करत राहा. Tata, bye bye.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.